नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. दिल्लीतील सेंट कोलंबस शाळेच्या प्राचार्या आणि शिक्षकांच्या जाचाला कंटाळून दहावीत शिकत असलेल्या मराठी विद्यार्थ्याने मंगळवारी मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरून खाली रस्त्यावर उडी मारून आत्महत्या केली. शौर्य प्रदीप पाटील हा मूळचा SANGLI जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील ढवळेश्वरचा रहिवाशी. त्याचे वडील प्रदीप पाटील हे सोने चांदी गलाई व्यवसायानिमित्त गेल्या अनेक वर्षांपासून दिल्ली येथे स्थायिक आहेत. त्यामुळे शौर्य हा त्यांच्या कुटुंबियांसह दिल्लीतील राजीवनगर भागात वास्तव्यास होता. तो दिल्लीतील सेंट कोलंबस विद्यालयात इयत्ता दहावीच्या वर्गात शिक्षण घेत होता. मंगळवार अठरा रोजी राजेंद्रनगर मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवरून त्याने खाली रस्त्यावर उडी मारून आत्महत्या केली. शिक्षकांनी मानसिक छळ केल्यामुळे मी आत्महत्या करीत आहे, असं शौर्य याने दीड पानाच्या सुसाईड नोटमध्ये लिहिलंय. राजा गार्डन मेट्रो पोलिसांनी प्रिन्सिपल अपराजिता पाल आणि मनु कालरा, युक्ती महाजन आणि जुली व्हर्गीस या शिक्षकांविरोधात गुन्हा दाखल केलाय. याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी तात्काळ दाखल झालेत. जखमी अवस्थेतील शौर्य यास पोलिसांनी उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. मात्र त्याचा उपचारादरम्यानच मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. शौर्य याचे वडील कामानिमित्त गावी ढवळेश्वरला आले होते. याची माहिती त्यांना मिळाल्यानंतर ते तातडीने दिल्ली येथे पोहोचले. आज त्याच्यावर गावी अंत्यसंस्कार होणार आहेत.